देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नॅशनल असोसिएशन फॉर द ब्लाइंड सातपूर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सातपूर येथील नॅशनल असोसिएशन फॉर द ब्लाइंडच्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी, शिक्षक व पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, झेंडागीत गाऊन सलामी दिली आणि संविधान प्रास्ताविक सादर केले. अंधशाळेतील विद्यार्थिनींनी लेझिम सादर केले व धर्म सामंजस्यावर आधारित नाटक सादर करून एकता आणि समानतेचा संदेश दिला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश काळे, सातपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.